नमस्कार, मी अस्मिता जोशी, पिंपरी शाखा व्यवस्थापक. सध्या महिला दिनाच्या निमित्ताने आपण विविध क्षेत्रामध्ये आपल्या कामाने आपला एक ठसा, आपली एक ओळख निर्माण करणाऱ्या महिलांची आपण रोज माहिती करून घेत आहोत. आज पिंपरी शाखेतील खातेदार श्रीमती सुनीता पाटसकर या आपल्याला या सत्रात भेटणार आहेत. श्रीमती सुनीता पाटसकर या पिंपरी शाखेतील अतिशय जुन्या खातेदार असून 1998 सालापासून त्यांचे आपल्या शाखेमध्ये खाते आहे. श्रीमती पाटसकर यांच्या व्यवसायाचे स्वरूप हे गॅस सिलेंडर, गॅस टँक बनवण्याचे आहे. त्यांचे यजमान श्री अशोक पाटसकर यांच्या निधनानंतर श्रीमती पाटसकर यांनी व्यवसायामध्ये स्वतःचा सहभाग घेतला आणि सर्व सूत्र स्वतःच्या हातात घेऊन त्यांनी सक्षमपणे हा व्यवसाय पुढे नेला, वाढवला आणि आज आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी हा व्यवसाय वाढवलेला आहे. फक्त बिझनेस इंडस्ट्री याच्यापुरते त्यांचं काम मर्यादित न राहता आज शैक्षणिक, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातही त्यांचे काम आहे, त्यांचं योगदान आहे. त्यांच्या या सगळ्या सर्व कार्याची माहिती आपण आज करून घेऊ.
मी सुनीता अशोक पाटसकर, राहणार भोसरी. माझ्या चार युनिट्स आहेत. स्पार्क इंजिनियर्स आणि त्याच्यानंतर स्टीलकॉन टेक्नोव्हिजन प्रायव्हेट लिमिटेड अशा नावाने आहेत. ह्या भोसरी एरियामध्ये आहेत आणि ह्या सर्व आमचे मिस्टर यांनी चालू केलेल्या फॅक्टरी आहेत. ते वयाच्या 54व्या वर्षी एक्सपायर झाले. त्याच्यानंतर संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आली. ह्या फॅक्टरी रन करत असताना आमच्याकडे महत्त्वाचं प्रोडक्शन म्हणजे LPG tanks, auto LPG, oxygen, LNG, त्याचबरोबर बॉयलर, प्रेशर व्हेसल्स आणि बऱ्याच काही अशा आहेत की त्या आम्ही तयार करतो. ह्या सगळ्या आउट ऑफ इंडिया, इंडियाच्या बाहेरही आमचं प्रोडक्ट्स असतं. तर हे करत असताना माझ्याकडं 400 ते 450 वर्कर्स लोक आहेत. सर्वजणांना व्यवस्थित असं मेंटेन केले जातं. त्यामध्ये क्वालिटी आली. क्वालिटीबरोबर तुमचं जे नाव आहे बाहेर तेही महत्त्वाचं असतं. तेही आम्ही जास्तीत जास्त जपण्याचा प्रयत्न करतो. आत्ताच आम्हाला आत्ता you stamp मिळाला आहे, गेली 6 महिने झाले. बाकीचे इतर सर्व सर्टिफिकेट्स आणि स्टॅम्प्स सगळे आमच्याकडे आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम्स नाही. पण मिस्टर असताना आणि त्यानंतरची फॅक्टरीची जी डेव्हलपमेंट आहे ती खूप अत्याधुनिक पद्धतीने केलेली आहे. सगळ्या कंपन्यांमध्ये म्हणजे वेल्डिंग करण्यासाठी रॉ मशीन्स असतात, त्या घेतलेल्या आहेत आणि सगळं इन हाऊसमध्ये आम्ही हे सर्व प्रोडक्ट्स करतो. त्याच्यामुळे कंपनीला फायदा होत असतो. ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटही आपल्याला खूप फायदा करून देत असतो. यासाठी मी असं म्हणू शकते की जनता बँक ही सर्वात मोठी बँक आहे आणि ह्याच्याहीपेक्षा माझं ह्या बँकेशी 40 वर्षापासून रिलेशन्स आहे. पहिलं माझं SB account होतं, त्याच्यानंतर मी करंट अकाउंट चालू केलं.
तर हे करत असताना सुद्धा बँकेने केलेली मदत ही सर्वात अमूल्य आहे. आणि हे करत होते तरीसुद्धा माझ्याबरोबर आणखी माझे सहकारी आहेत, तसाच माझा मुलगा आहे. हे सर्वजण आतमध्ये बघत असतात. मी फाउंडर आहे या कंपनीची. हे करत असताना सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत माझा इथं टायमिंग असतो. इथं बसून बाहेरच्या लोकांशी कनेक्शन, येणारा जाणारा पैसा, त्याचबरोबर जॉब डिस्पॅच करायची जी तारीख असते ती परफेक्ट पाळली जाते. त्यामुळं काय होतं की हे नाव राहतं की दिलेल्या कंपनीला टार्गेट आणि ते टार्गेट पूर्ण करणं ही माझी जबाबदारी असते. माझा मुलगाही ह्याच्यामध्ये खूप सहकार्य करतो, मुलगी आहे तीही सहकार्य करते. असं आमचं सहकुटुंब ह्या कंपन्यांमध्ये आहे. हे करत असताना अनेक प्रॉब्लेम्सही येत असतात, कधी ॲक्सिडेंट होतात, कधी काही नाही, पण नॉर्मल असतात ते. त्यासाठी ESI PF सगळ्यांना कंपल्सरी केलेलं आहे. ESI PF खाली ऑल अंडर जो कोणी माणूससुद्धा आतमध्ये येतो तोही त्याच्यामध्ये असतो. त्यामुळं आमची कंपनी ही सर्वात मोठी सिक्युरिटी कंपनी अशी समजली जाते. ह्या कंपनीमध्ये हे काम करत असताना मला असं सगळ्यांना सांगूशी वाटतं की आपण आपलं ध्येय ठेवायचं की आपण पुढे आयुष्यात काय करायचं असतं. काय करत असताना त्यामध्ये टाईम हे महत्त्वाचं आहे, दुसरं पैसा हा महत्त्वाचा आहे आणि जागा. हे जेव्हा सगळं व्यवस्थित असेल त्यावेळेस त्या व्यक्तीचा संपूर्ण उदरनिर्वाह व्यवस्थित चालतो. आणि यावेळी बँकेला जरी आपण रिक्वेस्ट केली तर ते आपल्याला लगेच लोन वगैरे देत असतात. यामध्ये जनता बँकेचा कोणी हात धरणार नाही आहे याची मला ग्वाही आहे. आणि जनता बँकमध्ये माझ्या सर्व लोकांचं अकाउंट्स आहे, त्यामुळे परफेक्ट टायमिंगला पैसा हा त्यांना मिळत असतो. पैसा मिळतो, इन्शुरन्स मिळतो, त्याचबरोबर त्यांना मिळणाऱ्या सवलतीही बँकेमार्फत दिल्या जातात. मी आता एवढं सांगू इच्छिते की भारतामध्ये युनिकॉर्न्स आहे ही पद्धत म्हणजे आता सुरू होत आलेली आहे. त्याच्या संदर्भात नवीन जे शिकलेले लोक आहेत, इंजिनियर्स आहेत किंवा त्याच्या वरच्या क्वालिटीचे आहेत, त्यांनी ह्यांनी आपल्या उद्योगात यावं आणि उद्योग करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, ज्याच्यामुळे भारतामध्ये आपलं नाव होईल. भारत हा एक स्वयंशील देश आहे आणि भारतामध्ये जे आमचं प्रोडक्ट्स आहेत आणि भारताच्या बाहेर जे जातं प्रोडक्ट्स, ह्याच्यामध्ये कोरोनाच्या कालावधीमध्ये आम्ही ऑक्सिजन टँक्स तयार केले. 3 महिन्यात 6 ऑक्सिजन टँक्स तयार करून ससून हॉस्पिटल, औंध हॉस्पिटल, विजयवाडा आणि दिल्लीला असे सर्व ठिकाणी पाठवलेले आहेत. त्या संदर्भात पोलीस ऑफिसर IPS अधिकारी कृष्ण प्रकाश यांनी माझा खास सत्कार केलेला आहे. आणि या करोनाच्या कालावधीमध्ये अनेकांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न हा आमच्या स्पार्क ग्रुपने केलेला आहे. सर्वजण युनिटीने काम करत होते आणि त्या कालावधीमध्ये कुणालाही करोना हा प्रकार झालेला नाही आहे, कारण आम्हाला ती शाश्वती नव्हती. जर तसं काही झालं तर कंपनी लगेच आम्हाला इमिडिएट बंद करावी लागली असती.
पण हा कुठलाच प्रकार परमेश्वर कृपेने झालेला नाही आहे. आणि हे जे प्रोडक्ट्स आहेत आमचे सगळे करत असताना मला असं वाटतं की हा आमचा एक छोटासा खारीचा वाटा आहे की ज्याच्यामध्ये आम्ही सर्वांना पुढे येण्याचा प्रयत्न करतो आणि एक कुटुंबवत्सव म्हणून ह्या चार कंपन्यांचं मी पालन करते. ह्यामध्ये असणाऱ्या सर्व वर्कर लोक, इंजिनियर्स लोक, ऑफिस स्टाफ्स ह्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. बोनसही भरपूर दिला जातो, सुट्ट्यांची फॅसिलिटी असते आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये, कोरोनाच्या कालावधीमध्ये जनता बँकने खूप मदत केली. घरी येऊन माझ्याकडनं चेक घेऊन जात होते आणि सगळ्यांना त्यांच्या अकाउंटवर पैसे दिले जात होते. हे सर्वात मोठं महत्त्वाचं काम मॅनेजरनी केलेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद मानते आहे. समाजाची बांधिलकी म्हणून समाजासाठी आज ही कंपनी सतत उभी असते आणि मी सुद्धा समाजातल्या प्रत्येक कुणालाही मदत पाहिजे असेल तर त्या दृष्टिकोनातून केली जाते. ह्यामध्ये अंध, अपंग किंवा गरीब लोक ह्यांना जास्त करून इन्क्लुडिंग केलं जातं. सामाजिक कार्य हे जे असतं, राजकीय कार्य आणि आपलं जे दुसऱ्या लोकांना आपण मदत करतो, धार्मिक कार्य, ह्या सर्व कार्यामध्ये मी सर्वात लक्ष देत असते. त्यामुळे आज कुठंही कुठल्याही कंपनीमध्ये वर्कर किंवा ऑफिस स्टाफ्स सगळेजण खुश असतात. नेहमी आमच्याकडं पादुका येतात, कंपनीमध्ये जातात, कारण ह्याच्यावरही वरदहस्त परमेश्वराचा असतो. परमेश्वराचा वरदहस्त असल्यामुळे आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये कुणालाही कमी पडत नाही. आणि जेव्हा आपण पुढं बिझनेसची सुरुवात करायची असते त्यावेळेस मी एवढंच सांगू इच्छिते लेडीजला की हे करत असताना तुम्ही तुमचं करिअर बघा, करिअरच्या पाठीमागे लागा, पण ह्या संदर्भात तुम्ही तुमचं घर, तुमची मुलं हे जरा सांभाळा. हे सांभाळत असताना त्यांचं असलेलं जे श्रद्धास्थान असतं की घर हे श्रद्धेचं स्थान असतं, त्याला कुठेही तडा देऊन देऊ नका. फक्त मी आहे आणि माझं करिअर आणि मला कुणाची गरज नाही, ही जर आपल्या मनामध्ये अहमपणाची भावना असेल तर त्यामुळे ती व्यक्ती पुढे जाऊ शकत नाही आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपलं घर, कुटुंब सर्व सांभाळायचं आहे सर्व लेडीजनी, आणि त्यानंतर आपण पुढे जायचं आहे आणि घरातनं पाऊल टाकायचं आहे. आणि ह्यापुढे जे बँकेचे होणारे सर्व प्रोग्राम्स असतात त्यामध्ये खूप फॅसिलिटीही असते आणि नवीन उपक्रम हे राबण्यात येतात आणि त्यातून लोकांचा खूप फायदा ही जनता बँक करते. त्यामुळे जनता बँक मला नेहमी कोऑपरेट करून आमचे एकमेकाचे रिलेशन आहे, हे स्नेह खूप असा वाढत जावा ही परमेश्वर चरणी प्रार्थना.